Maharashtra Maza Marathi news.
बीजेपी सरकार असताना आंदोलन का झाले नाही, असे वक्तव्य निर्भीड लेख या वृत्तपत्राचे संपादक कांतीलाल कडू यांनी महाराष्ट्र Maza Marathi News या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत केले. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र Maza Marathi News. आज आपण आहोत पनवेल येथे अ, निर्भीड लेखचे संपादक कांतीलाल कडू साहेब आपण यांच्याकडे आले आहोत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि विविध प्रश्न आहेत त्यांच्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब नमस्ते.
नमस्कार.
साहेब, माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे, तीन ऑक्टोबर रोजी सह्याद्री येथे मुंबई येथे मुख्यमंत्र्यांसोबत नवी मुंबईच्या नेत्यांची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये काय निर्णय झाला होता?
नाही, निर्णय काय झाला होता ते ते सांगतील ना, बैठकीत मी नव्हतो. पण माझ्या वाचनात आलं ते असं की तीन महिने थांबा, तीन महिन्यानंतर बघू. तर हे गेले साडेचार वर्ष आम्ही हेच ऐकतोय. प्रस्ताव पाठवलाय, हे आता अगदी पहिलीच्या मुलापासून कोणीही सांगतील की प्रस्ताव पाठवलाय, मग प्रस्तावातल्या त्रुटी काढल्यात, मग ते केंद्र शासनानं राज्य शासनाकडे पाठवलंय. म्हणजे यांचा हत्ती जो आहे तो हलायला तयार नाही. हे सगळ्या संभ्रमावस्थेतली त्यांची वाक्य आहेत. एखाद्याला प्रेशराईज करायचं तसं त्या त्यांची जी कृती समिती असेल किंवा जे कोणी गेले त्यांना त्यांनी प्रेशराईज केलंय. वास्तविक मला जर तुम्ही विचाराल तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना जे काही सांगितलं तीन महिने थांबा, तर त्यांनी विचारायला पाहिजे होतं की तीन महिने नेमकी कशासाठी, काय तीन महिन्यानंतर तुमचं डिसिजन होणार आहे. जो कालावधी तुम्ही सांगताय तीन महिने थांबा, आता कशासाठी? तुम्ही या आधी तुम्ही आम्हाला काय सांगितलं की आधी नाव देता येत नाही, जेव्हा विमानाचं उड्डाण होईल, उद्घाटन होईल त्या त्यावेळी नाव दिलं जाईल, हे माननीय मुख्यमंत्री महोदयांचं सांगणं होतं. मग त्याला ह्या लोकांनी काय विचारलं नाही की सर तुम्ही सांगितलं होतं की ते विमान उड्डाणाच्या वेळी लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं स्वागत आहे अशी घोषणा होईल आणि ती उद्घोषणा होईल तेव्हाच समजा आम्ही नाव दिलं जाईल, असं माननीय मुख्यमंत्री महोदयांचं सांगणं होतं. पण त्यांनी आता शब्द फिरवला आहे आणि ज्यांच्यासोबत जे बैठकीला उपस्थित होते त्यांनी तो प्रश्न उपेक्षित करणं, प्रश्न उपस्थित करणं गरजेचा होता, तो प्रश्न केलेला नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळे पुढच्या तीन महिन्यात निवडणुका आहेत, निवडणुकीची आचारसंहिता आहे आणि राज्य आणि केंद्र शासनाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याची मानसिकता मला अजूनही दिसत नाही.
अ, साहेब, तीन महिन्याचे मुख्यमंत्री आश्वासन देऊन गाजर दाखवून इथल्या भूमिपुत्रांची फसवणूक केली असं बरेच यांचं मत आहे. तुमचं काय याच्यावर बोलणं आहे?
मी तेच तर सांगितलं ना, गाजर दाखवणं, फसवणूक करणं आता याची साधं साधी गोष्ट अशी आहे की तुम्हाला नाव द्या, तुम्ही दिलं पाहिजे होतं ना, बाकीच्या ठिकाणी दिलं ना. मनोहर पर्रीकर सरांचं नाव दिलं तिथं तुम्ही तीन महिने थांबा सांगितलं का? नाही. गुजरातच्या स्टेडियमचं नाव तुम्ही सरदार वल्लभभाई पटेलांचं असताना सुद्धा माननीय पंतप्रधानांचं दिलं, तिथं काही केलं का? नाही. मग एकच क्रायटेरिया असतो, सरकार काय प्रत्येक वेळी नियमावली बदलत नाही, केंद्र सरकार नियमावली बदलत नाही, राज्य शासन नियमावली बदलत नाही. मग लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यासाठी नेमकं धोरण काय आहे? नेमकी तुम्हाला ही वेल मारून न्यायची आहे का? ती नेली, उद्घाटन करून घेतलं, लोकांना अगदी वेडे बनवले, त्याच्यामध्ये शासनाने जेवढे वेडे बनवले त्याचबरोबर ज्यांनी कोणी बॅनर लावले त्यांनी सुद्धा वेडे बनवले, आणि ज्यांनी याच्या बातम्या दाखल्या, अर्धवट पत्रकारिता, पित पत्रकारिता म्हणा किंवा पाकिट पत्रकारिता म्हणा, ते दिबांचं नाव डिक्लेअर केलं, दिबांच्या नावाच्या बॅनर लागले गेलेत. ही एवढी ही पत्रकारिता आहे की काय? लोकांना मूर्ख बनवून तुम्ही तुमचा कार्यक्रम मारून नेलं, हे हे बरोबर नाहीये. या सगळ्या गोष्टींचा मी निषेध करतो. अगदी डीडी सह्याद्री सरकारचं सरकारच्या अधिकृत चॅनलवर सुद्धा जर अशी बातमी दिली गेली, याचा अर्थ सरकारने होलसेलमध्ये सगळ्या राजकीय नेत्यांना आणि इथल्या समाजाला मूर्ख बनवलंय. आता त्यांची जर मानसिकता असते नाव देण्याची तर त्यांनी तसं डिक्लेअर केलं असतं. मागच्या वेळी माननीय उद्घाटनाला माननीय पंतप्रधान साहेब आले, त्यावेळी लोकनेते दिबांचं नाव सुद्धा उच्चारलं नाही. आणि आत्ता लोकभावना वाढली, लोकांचं तीव्र आंदोलन चालू केलं, भारतीय जनता पार्टीच्या हातून आंदोलन निसटलं गेलं. हे जेव्हा सरकारला कळलं की आता आपले नेते नसून तिराई बाळ्यामामा जे माजी खासदार आहेत त्यांच्याबरोबर सगळा समाज पेटून उठलाय, याचा अर्थ सरकारच्या विरोधात लोकभावना गेली. हे जेव्हा कळलं तेव्हा माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी दिबा पाटील साहेबांचा त्याग मोठा आहे असं सांगून लोकांना गार केले. दिबा पाटील साहेबांचा त्याग मोठा हे सांगायला आम्हाला नको, ते आम्ही पाहिलंय, आम्ही अनुभवलंय, आम्ही त्यांच्याबरोबर काम केलंय. त्यामुळे दिबा पाटील साहेब काय आहेत, काय होते, काय त्यांनी केलं हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले ना. ते सांगायला आम्हाला तिसऱ्या कोणाची गरज नाहीये. तुम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव देणार आहात की नाही एवढं त्यांनी जाहीर करायला पाहिजे होतं, म्हणजे पुढची दिशा क्लिअर झाली असती. पण समाजाला अंधारात ठेवलंय, समाजाची घोर फसवणूक केली. तीन महिन्यात सुद्धा हे नाव देणार नाहीत, तुम्हाला सांगतो, त्यांच्या ते मनात नाहीये. कारण ते जर म्हणतात की एकच प्रस्ताव आहे, मग अडचण आली कुठं? मुद्दा असा आहे की निर्णय घेणारे माननीय मोदी साहेब आहेत. मोदी साहेबांच्या पुढे केंद्रीय समिती नाहीये, केंद्रीय मंत्रिमंडळ नाहीये. मग मोदी साहेबांनी नाव घोषित करायला काय हरकत होती? आणि मोदी साहेब म्हणतील तीच पूर्व दिशा आहे, हे मुख्यमंत्र्यांना माहिती आहे. मग मुख्यमंत्र्यांनी हट्ट करायला काय हरकत होता?
पण तसं नाहीये. अटल बिहारी बिहारी वाजपेयी सरकार तर त्यांच्या नावानं अटल सेतूचं नाव दिलं. आणि हे सगळं जे चाल राजकारण चाललंय ते लोकांना मूर्ख बनवायला आहेत. जमिनी गेल्यात, सगळं गेलंय. आता जे काही त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चरवर भाषण केलं, हे दुसरी मुंबई, तिसरी मुंबई, चौथी मुंबई, पाचवी मुंबई, हे व्यापारीकरण आहे. याच्यामधून स्थानिक लोकांचा विकास होत नाही. हे फक्त जे दाखवलं जातं ही विष्णू माया ज्याला म्हणता येईल, म्हणजे हिंदुत्व म्हणतात म्हणून मी त्याला विष्णू माया नाव दिली. ही विष्णूची माया आहे. या मायेत हे आभासी दुनियेत जगत आहेत. याच्यामध्ये वास्तविक मध्ये प्रस्ताव याच्यामध्ये कोणतंही स्थानिक लोकांचं उदात्तीकरण होईल, स्थानिक लोकांना नोकऱ्या मिळतील असं कोणतंही धोरण नाही. निवडणूक निवडणुका जवळ आल्यात म्हणून फक्त घोषणाबाजी करायची, काही लोकांना पुढे करायचं आणि त्यांना खुश करायचं, याच्या पलीकडे काहीही चाललेलं नाही. वास्तविक उद्घाटन होत असताना माननीय पंतप्रधानांचा जे स्टेजचं सगळं कव्हर झाला, आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांची ती प्रसिद्धी मिळाली. तिथं स्थानिक आमदार किंवा ज्यांनी इथल्या दोन्ही बाजूचे आमदार आहेत त्या आमदारांना सुद्धा फार मान सन्मानानं व्यासपीठावर घेतलं नाही असं ऐकतो मी, पाहिलं नाही. हा सुद्धा स्थानिक लोकांचा अवमान आहे. आणि उगाच व्ही I P पासवरती एक चिटोड्या दिले कागदाची, त्याच्यावरही नाचणारी सगळी भूतं आहेत, यांना स्वतःचं अस्तित्व नाहीये. त्याच्यामुळे हे कोरड्या कागदावर नाचत होते, आम्हाला व्ही I P pass मिळाला. तुम्हाला व्ही I P pass नाही, तुम्ही व्ही I P व्हावेत, तुम्ही तेवढं अस्तित्व निर्माण करा, तुम्ही व्ही I P व्हावेत, पण या कागदावर तुम्ही भूतांसारखं नाचून समाजाचं नुकसान करू नका, एवढी माझी त्यांना विनंती आहे.
मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले की तीन महिन्यानंतर आम्ही नाव देऊ, परंतु जर समजा नाव जर नाही दिलं तर तुम्ही स्थानिक आहात, भूमिपुत्र आहात, तुम्ही तुमची पुढची भूमिका काय आहे? मग
अहो साधी गोष्ट आहे, नाव दिलं नाही म्हणजे नाव दिलं ना. आता नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे काय आहे?
दिबा पाटीलचं नाव नाही ना दिलं.
अहो नाहीच दिलं ना, उघड आहे. एकदा का तुमचं नाव पडलं त्याला, त्या ज्या त्या नावानं लायसन आला, आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लायसन नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या नावानं आलं, याचाच अर्थ दिबा पाटील साहेबांच्या नावानं बदल दिली ना. त्याच्यात आणखी काय काट्याकुट्या करायचा, छद्दछल करून काय मिळणार आहे? आपण बुद्धिवादी लोक आहोत. विमानतळाला नाव दिलेलं आहे, ते नाव बदललं गेलं तर ते त्याचा त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवून किंवा मंत्रिमंडळाच्या बैठकीत विशेष ठराव घेऊन ते बदललं जाईल, पण ते लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव देतील याची काय खात्री आहे? याची खात्री देण्याचं काय तरी आम्हाला पुरावा द्या ना. उद्या तुम्ही हेडगेवार साहेबांचं नाव दिलं, उद्या तुम्ही रतन टाटांचं नाव दिलं, उद्या अगदी मोदी साहेबांचं नाव दिलं, आमच्या हाती काय मिळणार आहे? आमच्या अस्तित्वाची लढाई काय?
स्थानिक लोकांची पूर्ण घोर फसवणूक केल्या. साधी गोष्ट आहे हो, आपल्या गावाच्या बाजूला वाडी घरं आपली देत नाहीत. दोन हजार बारा पासून तो प्रश्न चिकला चिघळत पडलाय. दोन हजार बारा नंतर आपले पुढारी सांगतात नैसर्गिक बांधकामं वाढवली जातील जातील. अहो, सिडकोनी बांधकामं तोडायला येतात. पुढाऱ्यांची नव्वद टक्के पुढाऱ्यांची घरं बेकायदेशीर आहेत. ते नव्वद टक्के पुढारी लोकांना भडकावून त्यांची घरं वाचवतात, पण समाजाला कळत नाही. समाजाला वाटतं आम्ही शिड आमच्या नेत्यांनी सिडकोला परत पाठवलं, त्यांनी त्यांची घरं वाचवली, समाजाची नव्हे. समाज जर जागृत झाला नाही तर काही होणार नाही. समाजाने आता कळलं पाहिजे का केवळ फडणवीस साहेब, केवळ मोदी साहेब हे आपले शत्रू नाही, तर आपले घरभेदी कोण आहेत ते पहिले समजायला पाहिजेत. आता काय ते तीन महिन्यात नाव देणार आहेत सांगा ना मला. आणि तीन महिन्याची मुदत मुलात साडेचार वर्ष झाली, तीन महिन्याच्या मुदतीचं तुम्ही काय सांगताय? आणि त्यांची जी काय भाषणं झाली की आम्ही आठ दिवसात परवानग्या वगैरे, हे खोटं आहे. फडणवीस साहेबांनी खोटं सांगितलंय. तुम्ही त्या दिवशी संजीव नाईक जे खासदार होते त्यांची महाराष्ट्र टाइमला दिलेली मुलाखत बघा विमानतळावर. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की ते खासदार असताना, राष्ट्रवादीचे पक्षप्रतोद असताना नवी मुंबई विमानतळाची परवानगी तत्कालीन पर्यावरण मंत्री जयराम रमेश यांच्याकडनं त्यांनी परवानगी आणली. जयराम रमेश काँग्रेस आघाडीचे मंत्री होते, मग त्यांनी जर परवानगी दिली तर विमानतळाला परवानग्या कोणी दिल्या? काँग्रेस आघाडी सरकारने परवानगी दिली. मग तुम्ही काय सांगता? तुमची सत्ता आल्यानंतर कसं असतं की मुलाचं लग्न झालं आणि सुनबाईने ओलांडला उंबरठा, तर सासू चांगली असते ती त्या क्षणी चाव्या देते. मग सुनेने सांगायचं नाही हे घर मी बांधलंय, सासूचं पण योगदान आहे ना. सून जर सांगायला लागली की सासूचं नाही, हे घर मी बांधलंय, या चाव्या माझ्याकडे आहेत, तसं होत नाही. फडणवीस साहेब सुनेच्या भूमिकेत आहेत, सासू काँग्रेसच आहे. काँग्रेसनेच हा प्रस्ताव तयार केला होता, काँग्रेसनेच परवानगी दिल्या होत्या, काँग्रेसच्या काळात परवानगी, एक दोन परवानग्या राहिल्या असतील, मोदी साहेबांनी दिल्या असतील, आणि यांच्या सरकारच्या काळात ते काम पूर्ण झालं. याचा अर्थ काँग्रेसने काहीच केलं नाही. हे जे काही खोटं प्रचार केला फडणवीस साहेबांनी, हे माझ्यासारखा बुद्धिवादी माणूस मानायला तयार नाही. मी भाजप सरकारने योगदान किंवा त्यांचं श्रेय टाळू इच्छित नाही. त्यांनी केलं काम, त्यांच्या सरकारने दिलं. अहो साधी गोष्ट आहे, एकोणीसशे पंच्याण्णव ला युती सरकारचं राज्यात ज्यावेळी सरकार आलं आणि बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं आणि गडकरी साहेबांनी रस्ते केले, केले ना, गडकरी साहेबांनी रस्ते केले, मान्य करतात ना सगळे की उड्डाण पुलं मुंबईत अकरा उड्डाण पुलं बांधली, तुमचा मुंबई ते पुन्हा यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग बांधला. या सगळ्या कामाचं पैसे पेमेंट युतीचं सरकार गेल्यावर काँग्रेस सरकार आलं आणि काँग्रेस सरकारने ठेकेदारांची बिलं दिली. पण काँग्रेस सरकार कुठेही म्हणत नाही आघाडी सरकार की यांची बिलं आम्ही दिली, त्यांचंही श्रेय आहे ना. दोघांच्या विचारातली तफावत बघा. याच्यामध्ये ज्यावेळी मनमोहन सिंग सरकार होतं त्यावेळी त्यांनी बहुतांश परवानगी दिल्या, प्रस्ताव केलेला आहे, पण त्यांना त्यांनी काहीच केलं नाही. काँग्रेस किती नालायक आहे हे जर तुम्ही सांगत असाल तर ते योग्य नाही. काँग्रेस आघाडीला तुम्हाला शिव्या द्यायच्या त्या द्या, त्यांचं आम्हाला काही पडलेलं नाही, कोणालाही शिव्या द्या, पण विमानतळाला नाव दिबा पाटील साहेबांचं द्या, ते डिक्लेअर करा, तरच तुम्हाला आम्ही मानू, अन्यथा तुम्ही प्रकल्पग्रस्तांचे, स्थानिकांचे आणि शेतकऱ्यांचे विरोधकच आहात. तुम्ही महाराष्ट्रात नव्हे तर देशभर शेतकऱ्यांची अतोनात हाल केलेत. तुम्ही शेतकऱ्यांच्या नेत्याला काय नाही द्याल, तीन महिने कसे द्याल? त्याला काही बेस नाही ना, तत्व नाहीये. मुद्दा कसा असतो, लढाई असते, संघर्ष हा विचारांचा असतो. ताकद दाखवून लोकांना पैसे देऊन गर्दी करणं ही तात्विक लढाई नाही आहे. लढाई विचारांची असली पाहिजे, त्याला तत्व असलं पाहिजे, त्याला अधिष्ठान असलं पाहिजे, जाणीव असली पाहिजे, नेणीव असली पाहिजे आणि त्याला दिशा असली पाहिजे. काय विकास होणार आहे? एकोणीसशे बहात्तर पासून आम्ही हेच ऐकतोय. सिडको एकोणीसशे सत्तर ला आली, आज तीस आणि ही पंचवीस, पंचावन्न वर्ष स्थानिक भूमिपुत्र कुठे आहे सांगा ना मला. असं असताना जर कोणी म्हणत असेल की काय चाललंय आम्हीच करतोय, तर हा सगळा हे मायावी आहे. आणि तुम्हाला सांगतो हे फार फार काळ चालणार नाही. सत्तांतर होत असतात, सत्ता येत असते, पण हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं माननीय फडणवीस साहेब असतील, माननीय मोदी साहेब असतील, त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव तर द्याच, पण विमानतळामागची स्पष्ट भूमिका काय, कोणी परवानगी ज्यांनी कोणी दिली असतील, जयराम रमेशने दिली तर दिली म्हणा, काय जयराम रमेशचा आम्हाला पुतळा बांधायचा नाही. संजीव नाईक यांनी प्रयत्न केले तर केले, संजीव नाईक त्यावेळी राष्ट्रवादीमध्ये होते, आता भाजपत आहेत. पण तुम्ही म्हणत असाल काँग्रेसने केलंच नाही तर मग संजीव नाईकांनी काय केलं नाही, मग पहिले संजीव नाईकांचं नाकारा. उगाच काय ते आता फक्त एक झालं याच्या मागे आपले जे आगरी समाज, कोळी समाज, भंडारी समाज, पाचकळशी समाज, जे काही समाज असतील, बलुतेदार असतील, दिबा पाटलांना मानणारे असतील, जे जे घटक आहेत, ज्यांना ज्यांना वाटतं या जग या मी केवळ रायगड, ठाणे, नाशिक, पालघर पुरतं म्हणत नाही, ज्यांना ज्यांना वाटतं ते कुठल्याही समाजाचे असतील की दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं गेलं पाहिजे, त्या प्रत्येक समाजाचा आम्ही ऋणी आहोत. आणि आमची इच्छा तेवढीच आहे की जर तुम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव न देता किंवा राजकारण केलं, तुम्ही म्हणसाल तीन महिन्यात देऊ, कशासाठी? तुम्हाला राजकीय फायदा लाटायचा आहे का? तुम्ही लाटा. तुम्हाला जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दिबा पाटील साहेबांचं नाव डिक्लेअर करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण निवडणुकीच्या भाषणातून नव्हे, त्याच्या आधी आचारसंहिता लागण्याआधी तुम्ही अधिसूचना करा. जोपर्यंत केंद्रीय मंत्रिमंडळात त्याचा ठराव होत नाही, निर्णय घेतला जात नाही आणि त्याची अधिसूचना माननीय राष्ट्रपती मोदी यांच्या संमतीने निघत नाही, तोपर्यंत दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं गेलंय असं मानायला माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता तयार होत नाही. कारण मी विचार, पुरावा, भावना आणि न्याय ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. भावनेवर न्याय मिळत नाही, न्यायासाठी सबल पुरावा लागतो. तो आम्ही भारतीय भारतीय जनता पार्टीच्या सरकारकडे, त्याच्या मित्रपक्षाच्या सरकारकडे मागतोय. सरकार काय आमचं विरोधक नाहीये, पण लोकनेते दिबा पाटलांच्या नावाला जर नख लावाल तर मात्र माझ्यासारखा एखादा कार्यकर्ता मंगल पांडे होऊ शकतो, एखादा चाफेकर बंधू सुद्धा होऊ शकतो. हे उगाच आम्ही फालतू राजकीय भाषणं करत नाहीत. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पेक्षा आंदोलन मोठं उभारू आणि आमची घरं घेऊ, आमची घरं वाचवू, आम्हाला गरज नाही. आमच्या नादी लागाल तर आम्हाला जे काय, माझ्याबरोबर कोणीच नसेल, पण मी एकटा ठामपणे लढण्याची ताकद आहे. आणि एकटा माणूस लढतो तो लाखापेक्षा मागतो, तो निर्णय घेत असतो, त्याचा निर्णय ठाम असतो. उगाच काहीतरी करायचं आणि मग वरून फोन आला की सांगायचं करा. इतकी वर्ष आंदोलनं झाली, सगळे आंदोलनं झाली ती सरकारच्या म्हणजे बीजेपी सरकार नसताना झाली, मग बीजेपी सरकार असताना का आंदोलनं झाली नाही? तुम्हाला इतकी वर्ष लागली का? याचं कोणी उत्तर देणार आहे की नाही? उगीच आपलं चाललंय हे बरोबर नाही. सरकारने फसवणूक केलेली आहे आणि तीन महिने तुम्ही जर मुदत देताय, आमचं काही मत नाहीये. तीन महिन्यात तुम्ही दिलं तरी हरकत नाही, पण तुम्ही दिलंच नाही आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून तुम्ही घोषित केलं, खरं तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नावच होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. नवी मुंबई हे स्थळ आहे, तुम्ही त्याला कसं काय तुम्ही त्या तुम्ही नाव देताय? तुम्हाला नाव द्यायचं असेल दिलीप पाटील साहेबांचं नाव द्या, दुसऱ्या नावाचा विचारच होऊ शकत नाही. प्रस्ताव एकच आलाय म्हणताय. मला सगळ्या त्याच्यात संभ्रमावस्था जी निर्माण केली त्याच्यामध्ये आणखी एक मुद्दा आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी प्रस्ताव केला, पण एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यानंतर एकदाही दिबा पाटलांचं नाव दिलं जावं म्हणून त्याचं कुठेही वक्तव्य केलं नाही किंवा त्यांनी भाष्य केलं नाही. वास्तविक ही कृती समिती जी आहे नवी मुंबई विमानतळ कृती समिती, यांनी एवढं राजकारण केलं का एकनाथ शिंदेच्या मुलाला जाऊन पाठिंबा दिला, तो तुमच्या समाजाचा होता का? मग बाजूच्या मतदारसंघात तुमच्यासाठी कपिल पाटील लढले, समाजाचा बाळामामा खासदार होता, दोघांनाही पाठिंबा द्यायला पाहिजे होता.
पण आगरी समाज कृती समितीने ते केलं नाही. हे एकनाथ शिंदेची भांडी घासायला गेले आणि त्याच्यामध्ये अतुल पाटील आघाडीवर होते. हे कशासाठी केलं? हे चुकीचं आहे. आणि माझा अतुल पाटलांना जाहीर आव्हान आहे, तुम्हाला जर थोडी चाड असेल तर एका मिनिटात भाजपचा राजीनामा द्या. तुम्ही राजीनामा दिल्यानं भारतीय जनता पार्टीचं सरकार कोसळणार नाही, पण निदान लोक लोकनेते दिबा पाटलांचे चिरंजीव आहेत याच्यावर अधिक श्रद्धा बसेल, त्यांच्या विचारांशी तुमची नाल आहे याचा आम्हाला अभिमान बसेल वाटेल. तेव्हा अतुल पाटलांनी सुद्धा विचार करावा. मला त्यांच्यावर जास्त बोलायचं नाही आणि वेळ आली तर कोणावर बोलायचं आणि कोणाची काय करायची ते माझ्या मला ठरवायला लागत नाही. माझ्याकडे स्पष्ट पुरावे आहेत, माझ्याकडे सगळं आहे, ते मी योग्य वेळी बोलेन.
साहेब, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये नोकरीसाठी सात लाख रुपये घेऊन त्या नोकरीला कामाला लावलं जाते, हे कुठेतरी थांबणार आहे का?
बघा, दोन गोष्टी आहेत. गरजवंतांना अक्कल नसते. मी सुद्धा ऐकलंय, माझ्याकडे काही पुरावे नाहीत, त्याच्यामुळे मी त्याच्यावर फार भाष्य करणार नाही. पण जे काय ऐकायला मिळतं ते फार वाईट आहे. त्याची सरकारनं खरं तर चौकशी केली पाहिजे. स्थानिक लोकांकडनं पाच सहा लाख रुपये जर कोणी घेत असतील तर त्या लोकांनी सुद्धा पुढे येऊन पोलिसात तक्रार केली पाहिजे, राज्य सरकारकडे तक्रार केली पाहिजे. कोणीही नोकरीला नोकरीसाठी पैसे देऊ नये आणि जर नोकरीसाठी कोणी पैसे देत असतील तर त्याला तिथंच चप्पल न हाणायला पाहिजे, ते धाडस केलं पाहिजे. धाडस संघर्षाशिवाय तुम्हाला न्याय मिळत नाही. इतिहास सांगतो, लढा लढा, समतेनं ममतेनं एकतेनं लढा, लढलं पाहिजे. कोणी पैसे घेत असतील, बरेच लोक बोलतायत, पण कोणी पुढे येऊन तक्रार देत नाही की मी याला एवढे पैसे दिलेत. आज माझ्याकडे महापालिकेच्या नोकरी संदर्भात सुद्धा पुरावे आहेत. काही पत्रकारांनी इन्स्पेक्टरला पण फसवलंय, इन्स्पेक्टरकडनं पैसे काढलेत की तुझ्या मुलाला नोकरी देतो म्हणून. माझ्याकडे पुरावे आहेत. आता ह्या गोष्टी मला सांगा, त्या इन्स्पेक्टरनी तक्रार केली पाहिजे की पनवेल महापालिकेत नोकरीला लावण्याचे पैसे घेतले. तो जोपर्यंत बोलत नाही तर पण मला बोलण्याचा काय अधिकार आहे? जेव्हा तक्रार दाखल होईल तेव्हा आम्ही त्याच्यावर बोलू शकतो. जेव्हा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर नोकरीसाठी पैसे घेतले जातात याचे एक दोन पुरावे येतील तेव्हा आम्ही राज्य शासनाकडे तक्रार करू की याची एस I T मार्फत चौकशी करा आणि ती एस I T मार्फत चौकशी करण्यासाठी सरकार राजी होईल असं मला वाटतं. कारण सरकारलाही वाटत नाही ना कोणी आपल्या नावानं पैसे घेऊन नोकरी द्यावी म्हणून. त्याच्यामुळे हा मुद्दा सध्या आमच्यासाठी फार महत्वाचा आहे असं मी मानत नाही. जिथं पुरावा आहे तिथं कांतीलाल कडू आहे, जिथं पुरावा नाही तिथं कुठल्याही गोष्टीवर मी विश्वास ठेवत नाही.
साहेब, निर्भीड लेख वृत्तपत्राचे संपादक कांतीलाल कडू कोणाला घाबरतात?
भगवंताला
साहेब, आम्ही असं ऐकून आहे तुम्हाला कोणीतरी जीवाठार मारायची धमकी दिली आहे, हे खरं आहे का?
जुना विषय झाला फार. धमकी दिली याचा अर्थ मी कोणतरी असेल ना, माझ्या तक्रारी आहेत पोलीस स्टेशनला, त्याच्यात काय किरकोळ गोष्टी आहेत. एक लक्षात ठेवा, एक म्हण आहे की गरजेल तो बरसेल काय. ठीक, अशा असे कित्येक लोक आले, कित्येक गेले, जो समोर येईल तेव्हा कळेल. मी अनेक हल्ले अंगावर घेतलेत, अनेक लोकांनी प्रयत्न केले, सर्वार्थाने केले, श्रद्धेनं केले, अंधश्रद्धेनं केले, ब्लॅक मॅजिक केली, जारण तारण मारण सगळे झालंय. ह्या गोष्टींना मी फार महत्व देत नाही. समोर या, तुम्ही आहात, मी आहे. मी लुटुपुटूची लढाई लढणारा माणूस नाहीये, सामान्य माणूस आहे, फार अतिसामान्य माणूस आहे. फक्त समोर यायचा, एकट्याने यायचं. मग तुमचे हात कितीही आभाळाला पोचलेले असतील तर तुम्ही विचारानं लढलात तर विचारानं, तुम्ही शस्त्राने लढलात तर मी शस्त्रानं लढेन. कळलं का? महाभारताचं युद्ध मला चांगलं माहिती आहे, त्याच्यामुळे मी या गोष्टीने माझी लढाई जी आहे ती विचारांची आहे. विचार पेरायचं. कुठल्याही चांगल्या माणसाबरोबर लोक नसतात. आज माझ्याबरोबर आहेत की नाही मला माहित नाही, पण ज्यांच्याबरोबर आहेत ते चांगले आहेत का एवढंच बघा. बाकी या धमक्या फमक्या ह्या अनेकांना आलेल्या आहेत. अनेकांनी ज्यांना धमक्या आल्या तेव्हा बंगल्यावर लोक ठेवली, पोलीस बंदोबस्त. कांतीकडून नाही केले, पण कांतीकडू भेकड नाहीये. कांतीकडूची अजून सुरुवात झाली नाही. कांतीकडू हे प्रॅक्टिकली अजून फक्त ज्याला मैदान साफ, मैदानाच्या आजूबाजूचं साफसफाई करतोय. मी अजून मैदानात उतरलेलोच नाहीये. मी ज्या दिवशी मैदानात उतरेन त्यावेळी सांगून उतरेन आणि मग त्या दिवशी तुम्हाला रिझल्ट येईल. आता बोलण्यात काय अर्थ आहे? अभि चलताय, थोडस पूर्वतयारी करावी लागते. मैदान मारायचं असेल तर तुम्हाला आता लंगोट बांधून तर आहेच, दंड टोपाडलेला आहे, बघू ना. तरुण आहे मी अजून, पन्नास इथलं आहे, पांढरे झालेले नाहीत अजून, म्हातारा झालेलो नाही, रिटायर्ड झालेलो नाहीये. माझी सुरुवात आहे. समाजाला काय चांगलं देता आलं तर नक्की देईन. समाजासाठी हे जीवन समर्पित करेन. मला कुठल्याही समाजानं कोणत्या कोणीही अजूनही काही केलं नाही. मी असा एकमेव माणूस आहे, मी कोणत्याही प्रकारचं सरकारी निमसरकारी फायदा लाटलेला नाही. नाही साडेबारा घेतले नाही, साडेबावीस घेतले नाही, जमिनीचे पैसे घेतले नाही, स्टायपेड घेतले नाही, सिडकोची योजना घेतली नाही, अटल सेतूचा फायदा घेतला. आज मी दोन्हीकडनं प्रकल्पग्रस्त आहे. माझी जमीन विमानतळालाही गेली, माझ्या आईकडनं जेएनपीटीलाही गेली, साडेबारालाही गेली, सगळीकडनं गेली. आजपर्यंत सिडकोचा राज्य शासनाचा कोणताही फायदा घेतलेला नसतानाही दिबा पाटलांचं नाव दिलं गेलं पाहिजे ही भूमिका घेणारा कांतीलाल कडू आहे.
अ, साहेब, उरणचे आमदार, पनवेलचे आमदार यांच्यावर तुम्ही सातत्याने टीका करता, काय कारण आहे?
मी टीका नाही करत, त्यांच्या चुका दाखवतो. मी टीका त्यांच्यावर का करावी? ते टीका मी त्यांच्यावर टीका करावी इतके ते मोठे नाही आहेत.
नाही, पण त्यांचं लिखाण पण तुमचं यांच्या विरुद्ध असतं, पण काय कारण काय?
जे लिखाण असतं ते जे काहीतरी त्यांच्या चुका घडत असतील त्यांच्या, बघा एक लक्षात ठेवा, ज्यावेळी मी पत्रकार आहे, संपादक आहे, तर मी ज्यावेळी संपादकाच्या खुर्चीत बसतो त्यावेळी माझी संपादकाची दृष्टी असते. ज्यावेळी मी एक आंदोलन करतो, उपोषण करतो, त्यावेळी माझी एक संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्याची भूमिका असते. ज्यावेळी मी राजकीय टीका करतो त्यावेळी मी राजकीय नेता असतो, कार्यकर्ता असतो. मला ज्या पद्धतीनं उरणचे आमदार असतील, पनवेलचे आमदार असतील, ते चुकीच्या पद्धतीनं समाजाची दिशाभूल करत असतील तर ते मला दाखवलं पाहिजे ना. मी बुद्धिवादी आहे, मी अडाणी आहे का, मी अंगठेबहादूर आहे का? मी ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशन झालेला माणूस आहे माझं, मग माझ्या शिक्षणाचा उपयोग काय? ते भिंतीला सर्टिफिकेट लावू का? मला जे दिसते की बाबा हे आमदार चुकले, खासदार चुकले, तर त्यांच्या चुका दाखवणं माझं काम आहे. मी त्यांच्यावर का टीका करायची? टीका करायला माझ्या काही खानदानी दुश्मन आहेत का? त्यांचं नाव आज आहे उद्या नसणार आहे. राजकीय पदांवर किंवा या सरकारच्या अनेक जण आले हो. कन्नमवार मुख्यमंत्री होते, सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री होते. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची नावं राहत नाही राज्यात. आमदार किरकोळ गोष्ट आहे हो, आमदारकी किरकोळ. किती आमदारांची नावं तुम्हाला पाठ आहेत सांगा आतापर्यंत? सांगेल का कोणी विचारलं तर? बघा, प्रत्येकाचं कसं असतं एक लक्षात घ्या. झाडाला ज्यावेळी पानं येतात त्यावेळी हिरवीगार झाडं बरी दिसतात. ज्यावेळी पर्णझडी होते ना त्यावेळी ते झाड पूर्णपणे नेस्तनाबूत होतं. माणसाचं तसंच आहे, पदविध फार काळासाठी नाही आहेत, लक्षात घ्या. ते ठीक आहे, त्यांना त्यांचं त्यांचं आहे. ते चुकले का मी जोडणार, पत्रकारितेतून जोडणार, राजकीय स्तरावर जोडणार, सामाजिक स्तरावर जोडणार, सगळीकडं. आणि त्यांनी काही चांगलं केलं असेल तर दाखवावं ना. चोराची पूजा नाही मी करत, मी एखाद्याला सपोर्ट करतो किंवा आज सुधारेल, उद्या सुधारेल, परवा सुधारेल, त्याला सपोर्ट करून मी विचार करतो की त्याला आपण साथ दिली पाहिजे, आपल्या समाजाचा माणूस आहे, त्याला पुढे नेलं पाहिजे. ते काम मी केलं. त्याने मला दाबण्याचं काम केलं, ती त्यांची विकृती आहे. मी अनेक लोकांना पुढे नेण्याचं काम केलं, त्यांना नसेल पटलं, त्यांना भीती वाटत असेल आणि तिकडून उद्या पुढे गेला तर आमचं सगळं नेस्तनाबूत होईल, ते विरोध करत असतील कदाचित. त्याला त्यांच्या प्रतिक्रियेला म्हणजे त्यांच्या प्रतिक्रियेला माझं जर प्रतिक्रियेला माझं उत्तर असेल तर त्याला नाही इलाज आहे. बाकी मी खुन्नसमध्ये वागत नाही, मला त्याची गरज वाटत नाही. माझं नाव महाराष्ट्रामध्ये आहे, विविध क्षेत्रामध्ये आहे. महाराष्ट्रातील नामवंत लोक मला एक विचारवंत, एक लेखक, एक उत्कृष्ट पत्रकार, एक सांस्कृतिक कार्यकर्ता, एक समाजसेवक या विविध क्षेत्रातनं मला ओळखलं जातं. मला कोणाला पाच लाख रुपये देणगी देऊन त्यांनी चांगलं म्हणावं ही माझी भूमिका नाही. माझ्याकडे चोरून पाच लाख रुपये कमावलेले नाहीत. मी कुठल्या संस्थेला पंचवीस लाखाची देणगी देत नाही मला चांगलं म्हणा म्हणून. तुम्ही चांगले असाल तर तुम्हाला देणगी देण्याची पण गरज नाही. आणि देणगी आता जाऊ दे, तो एक वेगळा विषय आहे, त्याच्यावर आपण बोलू कधीतरी. कळलं का? चांगलं वागा, चांगलं होईल, एवढंच माझा हात जोडून विनंती आहे. बाकी चलती का नाम गाडी.
आताच आपण निर्भीड लेखचे संपादक कांतीलाल कडू साहेब यांचे आपण विचार आपण ऐकले. मी अ, कांतीलाल कडू साहेबांचा अ, द- धन्यवाद मानतो आणि आभार मानतो की त्यांचा अमूल्य वेळ आम्हाला दिला, त्याबद्दल साहेबांचे मनापासून आभार. केंद्र सरकार, राज्य सरकारला मी विनंती करतो की नवी मुंबई विमानतळाला देवावडे साहेब यांचं तुम्ही नाव द्या. ही जनभावना आहे, लोकभावना आहे आणि जनभावनेचा तुम्ही आदर करावा, हीच मी तुम्हाला नम्रपणे विनंती करतो. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.